नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या दरम्यान लढवय्या उमेदवारांची चेंज इंडिया फाउंडेशनच्या वतीने पत्रकार भवन पुणे येथे सत्कार करण्यात आला यावेळी संभाजी ब्रिगेडचे रमेश हांडे तसेच शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र ढोमसे व संपूर्ण पुणे जिल्ह्यातील लढवय्या उमेदवारांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष के पवार यांच्या हस्ते करण्यात आला चेंज इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन धनकवडे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले तर सूत्रसंचालन बाळकृष्ण नेहरकर यांनी केले काय एक समूह असतो टोळी असते आम्ही त्या टोळीच्या माध्यमातून बुटची व्यवस्था केली आता सरकारी यंत्रणा काय निवडणूक आयोगाच्या नियमानुसार बीएलओ मी तुम्हाला त्याविषयी बोलवून बोललो बीएल बीएलओ मीन्स काय त्या बुथचा बूथ लेवल ऑफिसर त्यांनी आदल्या दिवशी सगळ्या स्लिपा आपल्याला दिल्या पाहिजे म्हणजे तुमची ती खोली क्रमांक किती आहे मतदानाचा तुमचा अनुक्रमांक किती आहे तो जर तुमच्यापर्यंत आला मतदानापर्यंत तर निवडणुकीच्या दिवशी तिथे जे बुथ लागलेले जातात त्या बुथवर जाण्याची गरज आहे का तिथे गेल्या एका एकत्र बसलेलं असतं तर रात्री नसतं नसते एक नंबर दोन नंबर घड्याळ दाखवतील कुणी वेगळंच काहीतरी दाखवत हा दबाव आहे हा दबाव काढण्यासाठी मी जेव्हा निवडणूक चालू झाली सकाळी सात वाजता स्टार्टर मारला था। पूर्ण कुटुंबासहित मी मतदानाला गेलो आणि विचारलं तिथलं बिओलो कोण आहे बिओलच उपस्थित नव्हतं त्यांनी थांबलं पाहिजे ना नियमन करा मग मी डायरी घेतली दुसऱ्या बोट असून डायरीवर लिहायला सुरुवात केली मी संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत तीनशे सत्तावन्न भरले जो दोनशे अडीचशे बूथ चालते घालते दिवसभर आणि मी असा माणूस आहे माझ्या स्वतःच्या गाड्या दोन माझा परमंट नंबर ब्याण्णव नंबर आहे नये जुन्नर फार मोठी माणसं आहे त्याच्यातले मी एक आहे मला नाही मोठा माझा प्रचार मी ऐंशी हजार लोकांना पाय मी पत्रक एक लाख घेतो आणि तुम्ही म्हणते <प्रावाद> मुद्दे घेऊनच गेलो म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आपण बोलतो पण निवडणुका साठी असते नक्की उमेदवार काय करत असतो मतदारांना काय म्हणून आपण त्या उमेदवाराला मतदान करायचं याच्यावर मी जागर ठेवला लोकशाहीचा जागर माझे विषय टीचर माझी मुलगी होती सी ए मुलांनी पाच पेटर्न घेतले इलेक्ट्रिक मध्ये तो आता जर्मनला चालला आणि मी बीएमसी सी कॉलेजचा डिस्टिंग सुटलेला ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट आणि दोन वर्ष लॉ पण केला आता संभाजी ब्रिगेड म्हणला तुम्हाला माहिती आहे आम्हाला नाव कोणी ठेवतात तर काय त्याच्याशी आम्ही पाहत नाही तर महामानवांवर जर शिंदोडे कोणी उडवत असेल तर तुमचं कसं करायचं त्याला काय जागा दा दाखवायची आणि आमची दाखवली परंतु पर आपल्याला अजून लोकशाही माहीत नाही मी मग हिंदी का म्हणलो तर तुम्ही इथं आलेले आहेत याचीच आता मशाल म्हणा उद्धव साहेबांनी मशाल घेतली ती मशाल ती वेगळी मशाल जर आपल्याला पुढची पंचवार्षिक लढवायची असेल आपा जर तुमची पंचवाचक लढवायची असेल तर आपल्याला लोकशाही लोकांना समजून सांगितली पाहिजे त्यासाठी कार्यक्रम राबवले पाहिजे धमकुडे साहेबांनी आपल्याला इथं बोलवून त्यांनी परीने काही मुद्दे त्यातून काढले तुमच्या पुढे मांडतायत तिथपर्यंत ठीक आहे अशी एक वयस्कर व्यक्ती आली त्यांनी त्यांची भूमिका सांगितली पाच इलेक्शन लढले यावं झालं तेव्हा झालं एवढी मतं पडली आणि चांगल्या माणसाला विचारत नाही हे नाही ते नाही असं नाही चालत तुम्ही चांगले आहात हे तुम्ही स्वतः म्हणता लोकांनी तुम्हाला मांडलं तर तुम्ही चांगले आहात तुमचे विचार चांगले तुम्ही स्वतःचे विचार नाही सांगा शुकर महाराजांनी चारशे वर्ष म्हणून विचार झाले